बायजा ग्रामीण कथांचा आविष्कार. लेखन आणि सादरीकरण दिलीप थोरात. नमस्कार, मी दिलीप थोरात आणि आपण पाहतात हौशी कलावंत हे माझे यूट्यूब चॅनल. मित्र हो, प्रत्येक महिन्याच्या प्रत्येक रविवारी सकाळी आठ वाजता आपण हौशी कलावंत या यूट्यूब चॅनलवर ऐकत आहात बायजा या माझ्या कथा संग्रहातील कथांचे कथा वाचन. तर आजही पैकी एका कथेचं आपण वाचन करणार आहोत आणि त्या कथेचं नाव आहे जप्ती. ग्रामीण भागामध्ये बँकेचे पैसे थकल्यानंतर येणारी जी जप्ती असते बँकेची, तो प्रकार काय असतो तो आज आपण या वाचनातून पाहणार आहोत. कुसुमची हळद उतरायच्या आतच कुसुम गणूच्या घरात कामाला लागली होती. पोर तशी सालस होती. धुणं भांडी घरातली सर्व कामे ती करत होती. त्यामुळे बायजाचे काम कमी झाले होते. बायजा ही आपल्या नाकी डोळी नीटस असलेल्या सुनेवर अगदी खुश होती. गणूचा तर आता सारा अवतारच बदलून गेला होता. त्याचा आत्मविश्वास लग्नानंतर भयंकर वाढला होता. आता त्याला मोठा पुरुष झाल्यासारखे वाटत होते. धाकटा रामा मात्र सारखं वहिनी वहिनी म्हणत कुसुम भोवती लोंढा घोळत होता. थोड्याही वेळेसाठी तो तिला एकटीला सोडत नव्हता. तसं कुसुमचेही त्याच्यावर प्रेम होतेच. घरातले शेंडेफळ होते ना, यामुळे गणूचे मात्र फार वांदे होत होते. कुसुम बरोबर बोलायला जायचे तर धाकटा रामा तिथे असायचा. मग गणू आपल्याला खालच्या शेतात जायचे आहे असं खो कुसुमला खोटं सांगून खालच्या शेतात आंब्याखाली बसून गप्पा मारायचा. ही गोष्ट बायजाच्या लक्षात येत होती, परंतु ती मुद्दामच कानाडोळा करत होती. गणूच्या लग्नानंतर बायजाचे दिवस पालटले. लग्नासाठी काढलेले भूविकास बँकेचे कर्ज लग्नाच्या देवदेव आणि गोंधळ पार्टीतच संपले होते. त्यामुळे घरची परिस्थिती पुन्हा जैसे थे झाली होती.
मात्र घरात व शेतात मदत करण्यासाठी दोन हात वाढले होते हे मात्र तितके खरेच. भिकालाही हे काही कळत नव्हते. फक्त घरात माणूस वाढलेला आहे याची कल्पना त्याला येत होती. त्यामुळे कुसुम दिसली की तो हा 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 असं करत होता. आता कुसुमही भिकाला काय हवे काय नको हे चांगलं ओळखायला लागले. आता महादू आणि गणू हे साडू झाले होते, त्यामुळे ते एकमेकांकडे काम करत होते. एका शेळीला नुकतेच एक करडू झाले होते आणि त्या करडावर धाकट्या रामाचा विशेष जीव होता. आता हे करडू विकायचे नाही असा ठोस दम त्याने बायजाला दिला होता. तो रोज करडाला खायला द्यायचा आणि त्याची काळजी घ्यायचा. आता गणूच्या लग्नाला चांगले वर्ष उलटले होते, तरी भूविकास बँकेचे बरेच हप्ते थकलेले होते. एक दिवस सकाळीच शिरपत आपली सायकल मारत बायजाच्या घरी आला व बँकेचे हप्ते भरा, नाहीतर उद्या बँकेची गावात जप्ती येणार आहे असं मला समजलं आहे, त्यामुळे पैशाची व्यवस्था करून ठेवा. शिरपतने बायजाला ही बातमी सांगितल्यानंतर बायजा मनातून अगदी हादरलीच होती. आता ऐनवेळी पैसे कुठून आणायचे? नवीन करडू विकूया का असाही मनात विचार येऊन गेला. परंतु धाकट्या रामाने करडू न विकण्याबद्दल दिलेला दम आणि त्याचे त्या करडावर असलेले प्रेम त्यामुळं बायजाने तो मनातून विचार काढून टाकला. या विचारातच बायजाने गणूला गावातील काही लोकांकडे मदतीसाठी धाडले व निरोप सांगायला आलेल्या शिरपतला ती विनंती करू लागली, भाऊजी भाऊजी काहीतरी करा, पण ही बला टाळा हो, मी तुमच्या पाया पडते. शिरपतचाही काही विलाज नव्हता, पण वेळ मारून न्यायचं म्हणून तो हो बघतो काहीतरी असं म्हणत त्याने सायकलवर टांग मारली. बायजाईने डब्यातील सारे केडूक मेडूक बाहेर काढले, पण ते पुरेसे नव्हते. तिने संगीताला गोदाकडे धावले धाडले. बायजा विचार चक्रांनी पूर्ण ग्रासलेली होती. कुसुमच्या चेहऱ्यावरही भीती दिसत होती. आता या संकटांना तोंड कसे द्यायचे याची भीती बायजाच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. जप्ती आपल्या घरापर्यंत आली तर आपल्या इज्जतीचा फालुदा होणार या भीतीने बायजा धावपळ करत होती. तिला जप्ती घरापर्यंत येऊ द्यायची नव्हती. बँकेचे अधिकारी गावातच गाठवायचे व काहीतरी साटलोट करून घ्यायचं असा ती प्रयत्न करत.
जप्ती घरापर्यंत आली तर जप्तीवाले अक्षरशः घरातील भांडी कुंडी घेऊन जातात, हे बायजाला चांगलंच ठाऊक होतं. त्यामुळं काही झालं तरी या प्रसंगातून आपण वाचलंच पाहिजे असं तिला वाटत होतं. दुपारचे बारा वाजले. अन्नाचा एक कणही घशाखाली उतरला नव्हता. बायजाने कसे तरी भिकाला जेवण दिले व त्याच्याकडे नजर टाकेत जोपर्यंत भिका चांगला होता तोपर्यंत ही वेळ माझ्या संसारावर कधीच आली नाही हा विचार ती करत होती. भिकाची अशी झालेली अवस्था, त्यामुळे तिला वेगवेगळ्या परिस्थितीला वेगवेगळ्या पद्धतीने सामोरं जावं लागत होतं. पण भरल्या संसारासाठी आणि पोरांसाठी बायजा सारं काही सहन करत होती. कुसुमने शेळ्या सोडल्या व त्यांना चाऱ्यासाठी शेतात बांधायला निघून गेली. घरावर आलेल्या संकटामुळं तीही जरा अस्वस्थच होती, पण घरची सासूरवासीन असल्यामुळे ती काही बोलू शकली नाही. शेळ्या शेतात बांधून बांधावर असलेल्या आंब्याच्या सावलीत ती विचार करत बसली. घराशेजारील रस्त्यावरून दुरूनच गणू सायकलवरून घरी येताना दिसला व कुसुम आंब्याखालून उठून घरी यायला निघाली. गणूने सायकल स्टँडला लावली, वट्यावर चढून तोंडावर पाणी मारले व हाश हुश करत घरात घुसला. कुसुमने पाणी आणून दिले व जेवणाचे ताट वाढण्याची ती तयारी करू लागली. गणू, झालं का रे बाबा काही? गोदामने कुसुमला तंबी भरली. कुसुमने मान हलवली. खरे तर ही सर्व गडबड पाहता तिचीही जेवणावरची इच्छा उडाली होती. गणू सपरात तंबाखू मळत विचार करत होता. बैलांच्या गव्हाणीवर बसला. कर्ज काढून लग्न नसते केले तर बरे झाले असते, हा विचारही त्याच्या मनाला चाटून गेला. गावात अनेक लोकांवर आलेली जप्ती त्यानेही पाहिलेली होती. जप्ती येणं हा किती भयानक प्रकार असतो हे त्याने पाहिलेले होते. त्यामुळे तो आज बऱ्यापैकी टेन्शनमध्ये दिसत होता. सफरात कुसुम आली आणि एक तिरपी नजर गणूने कुसुमवर टाकली. हिच्यामुळेच हा प्रकार झाला असेही त्याला वाटू लागले. पण पण लग्न करण्यात मीही किती उत्सुक होतो. ही कल्पना समोर आल्यानंतर तो गुडघ्यात मान खाली घालून गव्हाणीवर बसून राहिला.
इतक्यात शिरपतही आला. सायकल स्टँडला लावून वट्यावर चढत, अरे गणू, खाली तोंड घालून काय बसलास? काळजी करू नकोस, मी आहे ना, मी बोलतो उद्या साहेबांशी. असं म्हणून शिरपतने लेंग्याच्या खिशात हात घातला व काही नोटा काढून बायजाकडे दिल्या. माणुसकी अशी असावी आणि ती कशी जपावी याचे ज्वलंत उदाहरण हे होते. दुसऱ्या दिवशी सकाळीच बँकेची जीप गाडी रस्त्यावरचा धुराळा उडवत गावात ग्रामपंचायत समोर येऊन थांबली. गाडीची धडधड बंद झाली आणि गाडीतून बँकेचा साहेब मोठ्या रुबाबात उतरून बँकेसमोर मांडलेल्या टेबल खुर्चीवर बसला. थकीतदारांची यादी काढून त्याने शिपायाला प्रत्येक थकीतदारांच्या घरी जाण्याची सूचना केली. बायजाला मात्र बँकेची जप्ती घरापर्यंत येऊ द्यायची नव्हती. तिला गावातच थोपवायचं होतं हे सारं प्रकरण. त्यामुळे बायजा बँकेची गाडी येण्या अगोदरच गावात रामजीबुवाच्या घरी आली होती. बरोबर गणूही होता. बायजाबाय, तू काळजी करू नकोस, जमली तेवढी रक्कम आपण साहेबांना देऊ. माझा शब्द साहेब खाली पडू देणार नाही. थोड्या वेळाने बायजा रामजीबुवा सहित साहेबांपुढे उभी राहिली. लुगड्याच्या पदरात बांधून आणलेली पुंजी साहेबापुढे ओतली. साहेब, एवढेच जमले, माझ्या घरावर, माझ्या संसारावर जप्ती आणू नका, असं बायजा वारंवार साहेबांना विनंती. रामजी बुवाने बायजाच्या खांद्यावर हात ठेवून तिला धीर दिला व शांत राहण्यास सांगितले. रामजी बुवाने साहेबांना शब्द टाकला आणि बायजाच्या घरावरची जप्ती थांबली. हे समजल्यावर बायजाच्या डोळ्यातून घळघळ अश्रू वाहू लागले. ते अश्रू पाहून जणू बँकेच्या साहेबालाही जप्ती हा प्रकार सर्वसामान्य माणसांना किती भयंकर असतो याची जाणीव मात्र नक्की. मित्रांनो, आज आजची कथा आपण इथेच थांबवतो आहे. पुढची कथा पुढच्या रविवारी आहे. तोपर्यंत.